नमस्कार, मी रेखा. News Halchal चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्यासोबत swapnil नावाचा विद्यार्थी आलेला आहे. त्याने त्याचं hruday sparshuni song तयार केलेलं आहे. तर प्रत्यक्षात जाणून घेऊया त्याच्याकडनं की त्याने ते कशा प्रकारे केलेलं आहे. swapnil, तुम्ही हे song तयार केलेलं आहे, तर तुला ही प्रेरणा कुठून मिळाली?
हां, प्रेरणा. बघा, संगीत हे मला आवडतीचा विषय आहे आणि मी पहिलेपासूनच संगीतामध्ये रुची होतो. आणि कल्पनेचा प्रश्न जो आहे, एक वर्षा अगोदरच मी या गाण्याची म्हणजे शब्दांकन केलं होतं, लिहिलं होतं आणि त्या गाण्याला संगीतबद्ध केलं होतं. आणि त्याच्यानंतर मला वाटलं की तयार कुठे करायचं? त्याच्यानंतर मग मी माझ्या मित्रांना, जे याच्या क्षेत्रामध्ये प्रावीण्यपूर्ण आहेत, ज्यांनी ते म्युझिक तयार केले, निलेश वासनिक यांनी त्या गाण्याला एडिट केला, त्यांनी म्युझिक तयार केलेली आहे आणि मी स्वतः स्वतः गायलं आहे त्या गाण्यामध्ये. आणि गाणं तयार झाल्यानंतर hruday sparshuni हा माझा अल्बम टायटल song आहे आणि gadchiroli जिल्ह्यातनं पहिला अल्बम song आहे, जे स्लम एरियामधनं मी तयार करतोय आणि ते चांगल्या पद्धतीने तयार झालं आहे. आणि या गाण्याला दर्शन वाल्दे यांनी डिरेक्ट केलं आहे आणि सगळ्यांना ते आवडणारच. आणि सगळ्यांच्या प्रेरणेमधनं आणि सगळ्यांच्या प्रोत्साहनानं मी हा अल्बम तयार केलेला आहे.
काळजाच्या ठोक्यावरती भावते ही उमलती, शब्दाने शब्द जुडती, आसते ही उमलती. काळजाच्या ठोक्यावरती भावते ही उमलती, शब्दाने शब्द जुडती, आसते ही उमलती. मन आसवाच्या देहावरी पापण्यात भरलं, मन वेदनेच्या बळावर कस तरी झरलं, मन स्वप्नाच्या भारावरी जेमतेम पिळलं, मन तुझे माझे माझे तुझे तुझे माझे हरलं.
hruday sparshuni,
sparshuni, sparshuni,
hruday sparshuni, hruday sparshuni.
hruday sparshuni.
तू मूळचा राहणारा कुठला आहेस आणि तुझं शिक्षण कुठपर्यंत झालेलं आहे आणि हे song तयार करताना तुला आलेल्या अडचणी या बाबतीत तू जरा सांगू शकशील काय?
ऑफकोर्स अडचणी तर खूप आल्या याच्यामध्ये आणि मी मूळचा राहणार तर gadchiroli शहरामध्येच असतो. अडचणीबद्दल सांगायचं म्हणजे तर हे सगळं माझ्यासाठी नवीन होतं. कुठं काय करायचं काय हे मला याच्याबद्दल काहीच नॉलेज नव्हतं. पण एक जिद्द होती मनामध्ये आणि मी एक तर खास स्टुडंट आहे, विद्यार्थी आहे. Phule Ambedkar college of social work MSW second इयरचा विद्यार्थी आहे. मी आता पण शिकतो तिथेच, माझं शिक्षण आता चालूच आहे. हे करत असताना सगळ्यांनी मला एक चांगला प्रतिसाद दिला की असं कर तसं कर, म्हणून आम्ही म्हटलं बाहेर जाण्यापेक्षा गडचिरोलीमध्येच इतकं छान लोकेशन आहे, तर आम्ही काही काही ठिकाण गडचिरोलीचं लोकेशन घेऊन शूट केला आहे. आणि कॅमेराचा जो प्रश्न होता तो तर कॅमेरा एक माझा विप्लव मिश्रा म्हणून एक मित्र आहे, त्यांनी मला अवेलेबल करून दिलं 2-3 दिवसासाठी आणि त्यांच्या माध्यमातून शूट करून आणि सहमित्र माझे दर्शन वाले यांनी देखील खूप प्रतिसाद दिला याच्या आणि त्यांच्या मेहनतीनं त्यांच्या कष्टानं हे सगळं काही प्रयोग यशस्वीपणे पार झाला.
चल तर मग swapnil, तुम्ही जे हे सुंदर गाणं गायलेलं आहे तर आमच्या दर्शकांना आवडेल तुझं song ऐकायला, तर जरा काही लाईन्स गाऊन दाखवशील का?
नक्कीच नक्कीच मी आपल्याला गाऊन दाखवणार ते. काळजाच्या ठोक्यावरती घावते ही उमलती, शब्दाने शब्द जुडती आसते ही उमलती. काळजाच्या ठोक्यावरती घावते ही उमलती, शब्दाने शब्द जुडती आसते ही उमलती. मन आसवाच्या देहावरी पापण्यात भारला, मन वेदनेच्या बळावर कसत हरी जारला, मन स्वप्नाच्या भारावरी जेम तेम पीडला, मन तुझे माझे माझे तुझे तुझे माझे हरला. hruday sparshuni sparshuni, hruday sparshuni sparshuni, hruday sparshuni, hruday sparshuni, hruday sparshuni sparshuni, hruday sparshuni sparshuni, hruday sparshuni, hruday sparshuni. धन्यवाद.
swapnil, या गाण्याची रेकॉर्डिंग कुठे कुठे करण्यात आली? जसं मिक्सिंग, एडिटिंग कुठे झाली?
मला सांगण्यात खूप आनंद होईल की विश्वास नाही बसणार तुम्हाला, आणि हा सर्व प्रयोग इथेच या मातीत, या gadchiroliमध्ये झालेला आहे. गाण्याची रेकॉर्ड पण इथेच झालेली आहे, मिक्सिंग पण इथेच झाली आहे. आणि मी स्वतः एक चार भिंतीच्या आतमध्ये काही मोठ्या स्टुडिओमध्ये मी गायलेलं नाही. एक माझ्या मित्राकडे जो एडिटर आहे त्यांनीच आपल्या माईकवरती या गाण्याची रेकॉर्डिंग केली, त्यांनीच मिक्सिंग केली, सगळं काही बनवलं, इथेच सगळं काही प्रयोग झाला. आणि प्रश्न असतो व्हिडिओ एडिटिंगचा, तर मी म्हटलं की गाणं तुम्ही ऐकालच, खूप सुंदर आहे गाणं, सर्वांच्या मनामध्ये असणार असतो. तर म्हटलं इकडं म्हणजे इतकं छान गाणं झाल्यानंतर थोडा बहुत एक प्रयोग व्हिडिओचा म्हणून आम्ही विचार केला की व्हिडिओ थोडं असावा, म्हणजे पाहण्यालायक असावा, म्हणून आम्ही नागपूरला NK film production म्हणून म्हणजे डिरेक्टरचाच एक खास मित्र आहे, त्यांनी आम्हाला टाईम म्हणजे वेळेतून वेळ काढून त्यांनी आमच्या व्हिडिओची एडिटिंग करून दिली आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी एडिटिंग करून दिली, खूप छान झाली. त्यांच्याबद्दल मी त्यांचे देखील आभार मानतो आणि हा प्रयोग अशा पद्धतीचा चांगला पडेल, खूप चांगला.
खूप छान गायलास आणि तुझ्या अशा या सुंदर गायनाला खूप भार मिळो आणि आमच्या न्यूज हलचल चॅनलतर्फे तुला खूप खूप शुभेच्छा. swapnil, तू या गाण्यात तर आहेसच, पण तुझ्यासोबत जी नायिका आहे ती कुठली आहे, तिच्याबद्दल काही सांगू शकशील?
हो, खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला तुम्ही. आणि तुम्हाला जे गाण्यामध्ये नायिका दिसते ते खूप महत्त्वाचे आणि त्यांच्या फॅमिली सपोर्टमुळे आणि तिच्यामुळे हा अल्बम आज तयार झालेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि खास करून एक माझी इच्छा होती की आपण gadchiroliमधनं हे करतोय सर्व काही, आपल्या मातीमध्ये खूप मोठे कलाकार आहेत, आता पण आहेत, पण त्यांना एक स्टेज नाही मिळत. त्याच्यामुळे माझी एक इच्छा होती की gadchiroliतून करतोय तर gadchiroli या शहरामधलीच किंवा जिल्ह्यामधली एक मुलगी असावी, हा माझा प्रयत्न होता. आणि हे करताना माझी तेवढी काही ओळखी नव्हती मुलींबद्दल. साधारणतः 5 ते 6 मुलींना हा म्हणजे प्रयोग दाखवला मी ना, तर त्यांनी काही कारणास्तव नाही म्हटले, पण कुठेतरी यांनी माझी भावना समजून घेतली. आणि अजून एक सांगायचं म्हणजे त्यांचा एक आताच पुढच्या महिन्यात पिक्चर येतोय, ते एक अभिनेत्री आहे रोहिणी रामटेके म्हणून, तर त्यांनी वेळात वेळ काढून मला माझ्या अल्बमसाठी वेळ दिली. रोहिणी रामटेके हे त्यांचं नाव आहे. आणि अशा प्रकारे हा प्रयोग झाला.
Hruday sparshuni या माझ्या टायटल song ला, गीताला न्यूज हलचल चॅनलनी दखल घेऊन मला स्टुडिओमध्ये येण्याची संधी दिली, त्यांच्याबद्दल आणि सर्व इथे कार्य करत असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो. आणि 19 फेब्रुवारीला ठीक 12 वाजता SB music channel Gadchiroli या यूट्यूब चॅनलवरती माझा व्हिडिओ लॉन्च होणार आहे. तरी सर्वांनी बघावं, कारण मी या गडचिरोलीच्या मातीचा मुलगा आहे आणि मी तुमच्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की आवर्जून मला सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्टमुळेच मी प्रभावित होऊ शकतो आणि समोर चालना मिळू शकते. म्हणून सर्वांना माझा क्रांतिकारी नमस्कार करतो.
तर हा होता swapnil borkar, याच्याशी आपण खास बातचीत केली. तर नियमितप्रमाणे बघत रहा न्यूज हलचल. न्यूज हलचल चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. नमस्कार.
भावनेच्या मनाला, पाकड्यांच्या सरांना, हाकलेल्या जीवाला, प्राणलेल्या उराला. भावनेच्या मनाला, पाकड्याच्या सरांना, हाकलेल्या जीवाला, प्राणलेल्या उराला. श्वास फुललेल्या बहरात रिमझिम पडला, श्वास झरलेल्या भेगामध्ये शेवाळात मुरला, श्वास विझलेल्या वाफेमध्ये झर झर फेकला, श्वास तुझे माझे माझे तुझे तुझे माझे हरला.